नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Yojanacorner YouTube चॅनलमध्ये. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की पीएम किसान महासन्मान निधी योजनेची तारीख जाहीर झालेली आहे. तसेच pm kisan Yojana, namo shetkari Yojana या दोन्ही योजनेचे हप्ते एकत्रित मिळणार का या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Yojanacorner YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. देशभरातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. जर तुम्ही पीएम किसान योजनेचे लाभधारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप आनंददायक आहे, कारण की 17 हप्ता जमा झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांना आता 18 हप्ता कधी जमा होणार याबाबत आतुरता लागली आहे. ही एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. एकंदरीत 18 जून रोजी देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपयाचा म्हणजेच 17 हप्ता टाकण्यात आला होता किंवा 17 हप्ता जमा करण्यात आला होता. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 18 हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. याबाबत सविस्तर माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत पुन्हा एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी जे पीएम किसान योजनेचा लाभ घेतात त्यांना 18 हप्त्याची जी वाट बघत आहेत त्यांच्या खात्यामध्ये लवकरच या हप्त्याच्या जे हप्ता आहे तो जमा होऊ शकतो, कारण की लवकरच दिलासादायक बातमी मिळू शकते. पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये मिळत असतात, तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याला 6000 रुपये मिळून वार्षिक 12,000 रुपये या दोन्ही योजनेच्या माध्यमातून जमा होत असतात. जर आतापर्यंत तुम्हाला जर एकही हप्ता मिळाला नसेल तर काय कामे करायची ही व्हिडिओच्या पुढे मी सांगणार आहे. तत्पूर्वी आपण काय कामे करू शकता ते म्हणजे आधार कार्डला बँक लिंक करा. ekyc पूर्ण केली नसेल तर राज्यातील असे अनेक शेतकरी आहेत त्यांच्या अद्यापही ekyc पूर्ण नाही, त्यामुळे त्यांनी तातडीने ekyc करून घ्यावी. जर ekyc जर केली नसेल तर तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार नाही. तर पीएम किसान योजनेची ekyc केली नसेल तर ekyc करून घ्या. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे OTP द्वारे तुम्ही घर बसल्या किंवा CSC centre जे असतो ऑनलाईन सेंटर तिथे तुम्ही जर गेले तर तिथे सुद्धा तुम्ही ekyc OTP द्वारे किंवा थंब लावून सुद्धा करू शकता किंवा बायोमेट्रिक सुद्धा करू शकता. एकंदरीत ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे ekyc बाबतीत आहे. ekyc तुम्ही करू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत त्यांनी त्यांची माहिती SMSच्या माध्यमातून मिळू शकते. असे शेतकरी असतात की कागदपत्रे किंवा ekyc केल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत तर तुम्ही एक काम करू शकता, ते म्हणजे ekyc केल्याच्या नंतर ekyc जर डबल पेंडिंग असेल तर हप्ता मिळणार नाही. ती अप्रुव्हल मिळाले असेल किंवा येस जर स्टेटस झाले असेल पीएम किसान योजनेचं तर तुम्हाला जो हप्ता आहे तो हप्ता मिळून जाईल. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही कसे तपासायचं तर एकंदरीत तुम्ही पीएम किसान महासन्मान निधी योजना हे पीएम किसान योजना आहे, या पीएम किसान योजनेच्या अधिकृत जी वेबसाईट दिलेली आहे त्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. भेट दिल्याच्या नंतर फार्मर कॉर्नर याच्यावर गेल्याच्या नंतर तुम्हाला जो आधार कार्डचा 12 अंकी नंबर आहे, समजा आधार कार्डचा 12 अंकी नंबर आहे, ते टाकल्याच्या नंतर तुम्हाला एक OTP येईल.
ते OTP टाकून घ्या आणि तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर तुमचा टाका आणि तुम्हाला जो कॅप्चा आहे ते दिलेला कॅप्चा टाका, तुमचं स्टेटस मिळून जाईल. कारण की स्टेटसवर सगळी काय माहिती दिलेली असते, स्टेटस चेक करा. 17व्या हप्त्याचं हा हप्ता PM kisan महासन्मान निधी योजनेचा हप्ता 5 तारखेला येणार आहे. ही एक आनंदाची बातमी शेतकरी बांधवांसाठी आहे. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की केव्हा हप्ता मिळणार आहे. तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही, कारण की आता जो चौथा हप्ता आहे तो टाकण्यात आलेला आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, 2000 रुपयाचाच हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. ही आनंदाची बातमी होती. तत्पूर्वी आपल्या पुन्हा एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.